धार्मिक नगरी Shirdi जगभरातील भाविकांचं श्रद्धास्थान. इथे रोज लाखो लोक साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी येतात. शांती, श्रद्धा आणि भक्ती यांचं प्रतीक मानलं जाणारं हे ठिकाण. पण या पवित्र नगरीत कृष्ण जन्माष्टमीच्या पावन दिवशी घडली अशी घटना ज्याने संपूर्ण शहर हादरलं. आजपर्यंत दहीहंडीच्या दिवशी कधीही कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नव्हता. उलट या दिवशी शिर्डीचं वातावरण भक्तिमय आणि आनंदमय असायचं. पण यंदा आनंद, उत्साह आणि श्रद्धेच्या वातावरणाला रक्ताचा डाग लागला आणि तोही एका अठरा वर्षाच्या तरुणाच्या निर्घृण हत्येने. जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये तुमचं स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी शिर्डीच्या चौका चौकात दहीहंडीची धामधूम सुरू होती. कृष्ण भक्त मंडळ, छोटे मोठे गोविंदा पथक, उत्सवाचा जल्लोष शिगेला पोहोचला होता. साईबाबांच्या रथाची मिरवणूक निघाली होती. शहराच्या गल्लीबोळातून गोविंदा आला रे आला अशा घोषणा दुमदुमत होत्या. पण या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चार मित्रांमध्ये जुन्या वादातून पुन्हा ठिणगी पेटली. आधी वादविवाद, मग बाचाबाची आणि क्षणभरातच रक्तरंजित हत्येचं भयावह रूप धारण केलं. सायंकाळी शहरातील दहीहंडी उत्सवाचा आनंद सुरू असताना अचानकच Jain मंदिराजवळ वातावरण बदललं. Sonukumar Thakur नावाच्या तरुणाला त्याचे काही परिचित भेटले. रात्री साडेबाराची वेळ, चर्चा सुरू झाली, वाद वाढला आणि नशेच्या धुंदीत तीन तरुणांनी त्याच्यावर हल्ला चढवला. हत्येचा अंदाज जरी कुणाला नव्हता तरी वाद चिघळत गेला होता आणि एका क्षणी आरोपींपैकी एकाने थेट सोनूकुमारच्या छातीत चाकू खुपसला. आवाज, गोंधळ, किंकाळ्या. काही सेकंदातच सोनूकुमार रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. आजूबाजूला उभे असलेले नागरिक सुन्न झाले. आनंदाचा उत्सव क्षणातच शोकांतिका बनला होता. घटनेची माहिती मिळताच Shirdi Police तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपास सुरू झाला. लोक घाबरले होते, अफवा पसरत होत्या, पण पोलिसांनी वेगवान हालचाली केल्या. आरोपींची ओळख पटली. Sai Sunil Kumawat, Shubham Gaikwad आणि त्यांच्यासोबतचा एक अल्पवयीन साथीदार. हत्येनंतर तिघे पळून गेले होते, पण पहाटेपर्यंत Shirdi पोलिसांनी त्यांना पकडलं आणि गजाआड केलं. Shirdi पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सुरू आहे. शिर्डीत दहीहंडीचा दिवस हा आनंदाचा, भक्तिमय वातावरणाचा दिवस मानला जातो. याच दिवशी अशी रक्तरंजित घटना घडल्याने नागरिक हादरले आहेत. आधी कधीही दहीहंडीच्या दिवशी असं काही झालं नव्हतं, पण यंदा एक तरुण जीव गमावून बसला. शहरातील ठाकूर समाजात शोककळा पसरली आहे. भाविक घाबरले आहेत, नागरिकात रोष आहे आणि सर्वात मोठा प्रश्न, धार्मिक नगरीतच जर अशी हिंसक प्रकरणं घडू लागली तर भाविकांची सुरक्षा कशी होणार?
त्या हत्येमागे जुनं वैमनस्य असल्याचं तपासात उघड झालं आहे. मुलं आधीपासूनच एकमेकांच्या ओळखीची होती. त्यांच्यात आधी वाद झाले होते. त्यात नशेची भर आणि मग चिथावणी. ज्या वादाला संवादातून मिटवता आलं असतं त्याचं रूप अखेर निर्घृण हत्येत बदललं आणि एका कुटुंबाचा, एका शहराचा आनंद चिरडून टाकला. कल्पना करा, एकीकडे शहरात दहीहंडीचे गोविंदा मानवी पिरॅमिड बांधत होते, लोक टाळ्या वाजवत होते, गाणी वाजत होती, आनंदाचा माहोल होता आणि काहीच पावलांवर एका तरुणाचा जीव घेतला जात होता. हजारो लोकांच्या गर्दीतही त्या एका कुटुंबासाठी सणाचं स्वरूप पोकळ झालं. आज सोनू कुमारचं कुटुंब शोकसागरात बुडालंय, तर शहरात भीतीचं सावट पसरलंय. हा प्रकार केवळ एक हत्या नाही, तर समाजाच्या अस्वस्थतेचं, तरुणाईतील बिघडलेल्या प्रवृत्तीचं प्रतिबिंब आहे. नशेचं व्यसन, जुन्या वादांच्या रागाची ठिणगी आणि कायद्याची भीती न उरलेली मानसिकता या तिन्ही गोष्टींनी एकत्र येऊन शिर्डीसारख्या एकेकाळी शांत असलेल्या नगरीचं अक्षरशः वाटोळं केलंय. पोलिसांनी आरोपींना पकडलं आहे, पण प्रश्न कायम आहे, समाजाला कुठल्या दिशेनं नेतायत अशा घटना? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विस्तृत बातम्यांसाठी Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.